वायगाव बैलमारे या गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या नळातून चक्क माशांचे तुकडे येत असल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. समुद्रपूर तालुक्यामधील वायगाव बैलमारे या गावामध्ये ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या टाकीमधून संपूर्ण गावात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. परंतु मागील दोन वर्षांपासून सदरील टाकीमधून ग्रामपंचायतीकडून दूषित पाणी देण्यात येत असल्याचा आरोप देखील काही ग्रामस्थांनी केला आहे. तसेच अनेक वेळा पिण्याच्या पाण्याच्या नळामधून विविध प्राण्यांच्या मांसाचे तुकडे येत असल्याचं देखील धक्कादायक माहिती काही ग्रामस्थांच्याकडून समोर आली आहे. अनेक वेळा गावकऱ्यांनी ग्रामपंचायत, तहसीलदार, बीडीओ कार्यालय यांच्याकडे तक्रारी देखील केलेल्या आहेत, परंतु कुणीही याबाबत गंभीर बाबीकडे लक्ष देत नसल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. ग्रामपंचायतीकडून पिण्याच्या पाण्याच्या टाकीची योग्यरित्या देखभाल करण्यात येत नाही आणि साफसफाई तसेच जंतुनाशक सुद्धा टाकलं जात नाही. जलजीवन मिशन अंतर्गत येणाऱ्या निधीचा योग्य वापर हा ग्रामपंचायतीकडून करण्यात येत नसल्याचा आरोप देखील काही गावकऱ्यांनी केलाय. या दूषित पाण्यामुळे गावामध्ये हैजा, गॅस्ट्रो, हगवण, पोटदुखी, उलटी यासारख्या जीवघेण्या रोगांमुळे गावकरी सध्या त्रस्त झाले. त्यामुळे गावातील लहान मुलं आणि वयोवृद्ध नागरिकांच्या जीवाला मोठा धोका असून शासनाने तात्काळ उपाययोजना करावी आणि या विषयावर दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी घेऊन वायगाव बैलमारे गावातील ग्रामस्थांनी आज दिनांक सोळा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास दूषित पिण्याचं पाणी आणि पाण्यात आलेले मांसाचे तुकडे घेऊन जिल्हा परिषदेवर धडक दिली आहे आणि जिल्हा परिषद सीईओ यांना निवेदन देखील दिलंय. आता प्रशासन यावर काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलं आहे.
आम्ही उमरा ग्रामपंचायतमधून आलो, तहसील समुद्रपूर. आम्ही याबाबत वारंवार तक्रार केली आहे तहसीलला, तहसील लेवलवर, ग्रामपंचायत लेवलवर, कारण मागील तीन वर्षापासून आम्ही हे अं, म्हणजे असे मासे आढळून येत आहे आमच्या गावात पाण्याच्या वाया पाणी पिण्याच्या पाण्याच्या याच्यातून, टॅप वॉटरमधून. तर मागील तीन वर्षापासून आम्ही वारंवार तक्रार ग्रामपंचायत तहसीलला करत आहोत. त्यामुळे आम्ही यावेळेस कंटाळून त्या प्रकरणाला, कारण ते प्रकरण क- ग्रा तहसील लेवलवरच दबत असल्यामुळे आम्ही यावेळेस हे प्रकरण इथे सीईओ कडे म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी वर्धा जिल्हा परिषद इथे घेऊन आलेलो आहोत. सर्व गावकरी मिळून हे प्रकरण इथे आणलेलं आहे आम्ही. आणि आता बघू आम्हाला काय याचा प्रतिसाद मिळते तर तुमच्याकडून. अं, यावेळेस तर उंदीर आला आहे, अं, म्हणजे पाईपमधून जेव्हा कॅप ओपन केली तेव्हा अगोदर हे नळातून हे मांस आलं याच्या कशा मागच्या वर्षी बंदराचं मांस आले होतं, त्याच्या अगोदर पण एक प्रकारचं मांस आलं होतं, पण ते प्रकरण तिथेच अं, दाबल्या गेलं, त्याच्यामुळे त्याचा काही उलगडा झाला नाही त्या प्रकरणाचा. त्यावेळी आम्ही मग इथे आलो, म्हणजे काहीतरी आम्हाला अपेक्षा आहे यांच्याकडून, काहीतरी या प्रकरणात आम्हाला हे मिळेल म्हणून. आम्ही वारंवार तक्रार करून ग्रामसेवक चपराशी यांची आम्हाला काही त्याच्यातून मिळालेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही इथे ही तक्रार घेऊन आलेलो आहोत.